थापीव वडी करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप, दहा बारा सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा, मूठभर देठासहित कोथिंबीर, आठ दहा तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या, पाच सहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मीठ घालायचे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. हे पहा, आपले सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून झालेले आहेत. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन मोठे पातळ उभे चिरलेले कांदे घालायचे, पाव चमचा मीठही घालायचे आणि आता हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, आपल्या कांद्यानं अगदी दोन तीन मिनिटातच रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आणि हे काप देखील आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. आपल्या खोबऱ्यानंही रंग बदलला. आता यामध्ये एक इंच आल्याचे काप, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस घालायची आहे. मूठभर देठासहित कोथिंबीर देखील घालायची आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मंद आचेवर फक्त एक मिनिट परतून घ्यायचे. एक मिनिटानंतर गॅस बंद करायचा. आपल्याला हे सगळे जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायचे. दोन चमचे पाणीसुद्धा घालायचे आणि मिक्सरवर याची आपल्याला बारीक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. हे पहा, अगदी आपली फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता ती आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला एक वाटी म्हणजे साधारणपणे सव्वाशे ग्राम इतकं हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला एका बोलमध्ये घालायचं आहे आणि ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले ना तीच वाटी भरून हळूहळू यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपल्याला या बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही आहे, हळूहळू पाणी घालायचं आहे आणि हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये डायरेक्ट उकळत्या पाण्यामध्ये बेसन पीठ सोडतात, परंतु तसं केल्यावर गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही ट्रिक वापरतोय. आणि पीठ आपल्याला पाण्यामध्ये चमच्याच्या साहाय्यानं फक्त मिक्स करायचं नाही आहे, तर चमच्याच्या साहाय्यानं त्याच्यामधल्या गुठळ्या देखील हळूहळू मोडत जायचं आहे. हे पहा, पाच मिनिटं एकसारखं हलवल्यानंतर आपली प्लेन अशी पेस्ट तयार झाली आहे. जर चमच्याच्या साहाय्यानं गुठळ्या मोडत नसतील तर मिक्सरच्या भांड्यात ही पेस्ट घालायची आणि अगदी दोन तीन सेकंद फिरवून घ्यायची. मस्त प्लेन पेस्ट तयार होते. हे पहा, आपली प्लेन सरसरीत पेस्ट तयार झाली आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला थापीव वडी सेट करायची आहे त्या ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे. आपण मिक्सरवर बारीक केलेली हिरवी पेस्ट घालायची आणि मंद आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा, आपल्या हिरव्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीनं डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलं होतं ना तीच अर्धी वाटी भरून पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपल्याला या पेस्टमध्ये उकळी येईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. हिरव्या पेस्टच्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे डाळीच्या पिठाचं मिश्रण पाण्यामध्ये मिक्स केलं होतं ना ते यामध्ये हळूहळू घालायचं आहे. एका हातानं घालायचं आहे आणि दुसऱ्या हातानं चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करत राहायचं आहे.
सुरुवातीचा अर्धा मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. लक्षात ठेवा, मिश्रण हलवायचं अजिबात थांबायचं नाही आहे. मिश्रण हलवता हलवता लगेच अगदी अर्ध्या मिनिटातच ते घट्ट व्हायला लागेल. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि ह्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, अगदी पुढच्या एका मिनिटामध्येच आपलं मिश्रण पूर्णपणे गोळा झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर अगदी दोन मिनिट दरदरून वाफ काढायची. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण चमच्याच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपलं मिश्रण घट्ट तर होतंच, शिवाय त्याचा कच्चा उग्र दर्पही उडून जातो. हे पहा, आपलं मिश्रण आता वडीसाठी तयार झालं आहे. आता आपण ज्या ताटाला तेल लावलं होतं ना त्या ताटावर आपल्याला थोडेसे पांढरे तीळ, थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि थोडंसं किसलेलं ओलं खोबरं घालायचं, म्हणजे वडीच्या खालच्या बाजूला देखील हे सगळे जिन्नस चिकटतील. हे पहा, आपलं वडीचं मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही, याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. हे मिश्रण आता आपल्याला ताटामध्ये घालायचं आहे. तळहाताला पाणी लावायचं आहे आणि तळहाताच्या साहाय्यानं हे मिश्रण आपल्याला ताटभर पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असल्यानं थोडेसे हात पोळतात, म्हणून मधून मधून आपल्याला हाताला पाणी लावायचं आहे आणि मिश्रण पसरवत जायचं आहे. मिश्रण ताटभर एकसारखं प्लेन पसरवून झाल्यानंतर याच्यावर पुन्हा एकदा आपल्याला पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे आणि वाटीच्या साहाय्यानं हे सगळे जिन्नस आपल्याला या मिश्रणावर असे दाबून घ्यायचे, म्हणजे ते वडीला चिकटून राहतील. आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, म्हणून ते थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवण्याची अजिबात गरज पडत नाहीये. हे पहा, सुरीच्या साहाय्यानं वड्या पाडत असताना आत्ताच त्या ताटापासून वेगळ्या होत आहेत, म्हणजे आपल्या वड्या ताटाला अजिबात चिकटणार नाहीयेत. तुम्ही चौकोनी आकाराच्या देखील वड्या कापू शकता. आपण एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम डाळीच्या पिठासाठी दीड वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पाहिलं ना तुम्ही आपल्या वड्या कशा सरसर सरसर पडतायत आणि वड्या सुरीच्या साहाय्यानं पाडतानाच ताटापासून वेगळ्या होत आहेत. वड्या पाडून झाल्यानंतर हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं त्या अशा पद्धतीनं सोडवून घ्यायच्या आहेत. पाहताय ना तुम्ही, अगदी सरसर सरसर आपल्या वड्या सुटतायत. आपल्या थापी वड्या करून झालेल्या आहेत. आता आपण थापी वडीचा रस्सा तयार करायला घेऊया. त्यासाठी आपण ज्या कढईमध्ये थापी वडीचं मिश्रण तयार केलं होतं ना त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ही कढई आपल्याला पाच मिनिटं अशीच ठेवून द्यायची, म्हणजे मिश्रण पाण्यामध्ये भिजेल आणि मग चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण आपल्याला खरडून काढायचं आहे आणि पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक जाडबुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये चार चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आपण तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे.
हा जो थापी वडीचा रस्सा असतो ना, याला तेल थोडं नेहमीपेक्षा जास्तच लागतं. हे पहा, आपल्या वाटणाला आता तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर, एक चमचा आपला घरचा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची. पाच सहा कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीनं तोडून घालायची आहेत, म्हणजे अरोमा छान येतो. आता आपल्याला हे सगळे जिन्नस वाटणामध्ये फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं ना, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचे. ते भांडं विसून घ्यायचे, ते पाणी यामध्ये घालायचे. आता आपण वडीचं कढईला चिकटलेलं जे मिश्रण पाणी घालून व्यवस्थित मिक्स केलं होतं ना, ते सुद्धा यामध्ये घालायचे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता हे पहा, ताटाच्या कडेच्या ज्या अनइवन आकाराच्या तुकडे पडलेल्या वड्या असतात ना, त्या यामध्ये घालायच्यात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. दोन वाट्या पाणी देखील घालायचे आणि आता आपल्याला या मिश्रणाला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे.
हे पहा, अगदी दोनच मिनिटांमध्ये आपल्या रश्श्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता हा रस्सा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. पातेल्यावर झाकण ठेवायचे, परंतु झाकणाला थोडीशी फट ठेवायची आणि आता हा रस्सा आपल्याला मंद आचेवर दहा मिनिटं असाच उकळू द्यायचा आहे.
म्हणजे आपण वड्यांचे जे तुकडे घातलेत ना, ते सगळे यामध्ये विरघळतील, रस्सा दाट होईल आणि तर्रीही छान येईल. दहा मिनिटानंतर झाकण काढायचे. पाहताय ना आपल्या रश्श्याला कशी तर्री आली. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आपला झणझणीत चमचमीत थापी वडीचा रस्सा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तयार झालेला थोडासा रस्सा आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये वड्या देखील काढून घेऊया आणि या वड्यांबरोबर आपण हा रस्सा एका वाटीमध्ये सर्व करूया. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे थापी वड्या आणि थापी वड्यांचा रस्सा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आता हाईपचं बटनही मिळाले, त्यामुळे हाईपच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.